श्री swamisamarth. कालच मुलीच्या डोक्याला तेल लावून घेतलं होतं. सकाळी खूप गडबड होती म्हणून आदल्या दिवशी तेल लावून घेतलं. सगळ्यात पहिले काम केलं मी मशीनमध्ये कपडे टाकले धुवायला. मुली ट्युशनला निघाल्या आणि मी लागले आवराआवरी करायला. मुली असले की काही सुधरू देत नाहीत, त्यांचंच करावं लागतं सर्व काही. नंतर त्या आल्यावर त्यांचं आवरावं लागते. मग नंतर अतिथीचे पप्पा गेले होते माळेगावच्या जत्रेला. तेथून त्यांनी समर्थसाठी डिस्को गाडी आणली. समर्थला डिस्को गाडी खूप आवडली. त्याला आधीपासूनच गाड्यांचा खूप नाद आहे. त्याला गाडी कोणती पण द्या, खूप आवडते. गाडी बघून तो खूप खुश झाला. या गाडीच्या मागे स्पीकर आहे. ब्लूटूथनी मोबाईल आणि गाडीला कनेक्ट करता येतं आणि आपल्याला जे आवडेल ते गाणे ह्याच्यावरून लावता येतात. मोबाईलचं चार्जर आणि ह्या गाडीला चार्जिंग करता येते. खूप छान आणि उपयुक्त गाडी वाटते मला ही. त्याच्यानंतर मूल देवश्रीचं आवरून दिलं शाळेचं. तिची शाळा दहा वाजता असती, त्याच्यामुळे तिचं आधी आवरलं आणि तिला शाळेमध्ये बाय बाय केलं, जा म्हण. त्यांचं जॉकेट राहिलं होतं ते जॉकेट दिलं. त्याच्यानंतर अतिथीची वेळ, अतिथीची शाळा बारा वाजता. त्याच्यानंतर तिचंसुद्धा आवरून दिलं. तिचं शाळेचं सगळं आवरून द्यावं लागतं मुलीला, सगळं हातात पाहिजे. त्याच्यानंतर तुरीच्या अशा शेंगा उकडलेल्या खाल्ल्या. तुम्ही उकडलेल्या शेंगा अशा खाल्ल्या का तुरीच्या? कुकरमध्ये शेंगा टाकायच्या, पाणी, मीठ आणि दोन शिट्ट्या करायच्या. सोप्या पण खायला खूप छान लागतात. भिवू नका, स्वामी सदैव पाठीशी आहेत. श्री swamisamarth.